नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi मध्ये. आज आपण पाहणार आहे साबुदाण्याचे पापड आणि हे साबुदाणा पापड उपवासाचे पापड आहेत. तर हे पापड जे आहेत आज आपण इडली पात्रात बनवणार आहे. तर इडली पात्रात बनवत असताना एक कप साबुदाणा आणि चवीनुसार मीठ, फक्त हे दोन साहित्य आपल्याला वापरायचं आहे. तर चला मग सगळ्यात अगोदर आपण हा जो साबुदाणा आहे एखाद्या पातेल्यात टाकून भिजायला ठेवूया. तर सगळ्यात अगोदर एक ते दोन ग्लास पाणी, स्वच्छ पाणी टाकून व्यवस्थित एक ते दोन वेळेस धुवून घ्यायचा, जेणेकरून यात काही घाण वगैरे असेल तर ती सगळी निघून जाईल. आता साबुदाणा धुवून आपण स्वच्छ पाणी काढून घेतलं आहे आणि त्यात चवीनुसार आता आपण मीठ ॲड केलेलं आहे. व्यवस्थित आता हे मिश्रण मिक्स करूया आणि आता आपण याला झाकण लावून थोडंसं पाणी ॲड करूया. तर फक्त साबुदाणा भिजल इतकंच आपल्याला त्यात पाणी ॲड करायचं आहे. हार्डली मी अर्धा ग्लास यात पाणी टाकलेलं आहे. आता याला मी एखादी झाकण किंवा प्लेट ठेवून रात्रभर भिजायला ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी या साबुदाण्याचे पापड बनवणार आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा अतिशय छानपैकी आपला भिजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. मस्त खुल्ला खुल्ला झालेला आहे, अगदी मोकळा मोकळा साबुदाणा हवा. आणि इडली पात्राला आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्सला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. खूप जास्त तेलाचा यूज करू नये, अगदी थोडंसं तेल आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे इडली पात्र खूप मोठं आहे, म्हणजे एका वेळेला ॲट अ टाईम पंचवीस पापड माझे होतात. तर त्या पद्धतीने आता मी सगळ्यात अगोदर इथे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जो साबुदाणा आहे तो असा इडली पात्राच्या प्लेट्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर फक्त लक्षात ठेवा, खूप जास्त जाड करायचं नाही आपल्याला, म्हणजे एकावर एक साबुदाणा न टाकता साईडला साबुदाणा टाकायचा, म्हणजे एका साबुदाण्याच्या बाजूला दुसरा साबुदाणा अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट होतात. हार्डली आपल्याला जो हे जे पापड आहेत ते एक पाच ते सात मिनटं फक्त वाफ घ्यायचे त्याला, म्हणजे आपल्याला इडली पात्रात ठेवून यावर फक्त पाच ते सात मिनटं हा साबुदाणा शिजून घ्यायचा आहे. म्हणजे आपोआप हा एकमेकाला चिटकला जातो आणि यापासून पापड अगदी छान होतात. खूप छान तळल्यानंतर एक एक साबुदाणा फुलला जातो आणि हे पापड तुम्ही तिखटसुद्धा बनवू शकता. हवं असेल तर तुम्ही यात शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकू शकता, हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा ॲड करू शकता. तर अशा प्रकारे जर हिरव्या मिरचीची पेस्ट नसेल ॲड करायची तर लाल तिखटसुद्धा तुम्ही साबुदाण्यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे पापड बनवू शकता. तर फक्त तुम्हाला इथे एक मी प्लेट लावून दाखवणार आहे आणि याच पद्धतीने बाकीच्या प्लेट्स आपल्याला लावून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे, पण जर व्यवस्थित आपण केलं तर पापड खूप छान होतात. तर आता इथे इडली पात्रामध्ये खाली पाणी ॲड करायचं. जसं आपण नॉर्मली इडली बनवतो त्याच पद्धतीची प्रोसेस आहे, फक्त इडली बॅटर न टाकता साबुदाणा ॲड करायचा आहे आणि यापासनं अगदी झटपट हे साबुदाण्याचे पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे चार प्लेट्स ते पाच प्लेट्स आहेत माझ्याकडे, त्या पाचही प्लेट्स मी या प्रकारे लावून घेणार आहे आणि याला झाकण लावून आपण गॅसवर ठेवूया आणि एक साधारणतः पाच ते सात मिनटं फक्त आपल्याला या पापडला शिजवून घ्यायचं आहे. तर पापड असे पाच ते सात मिनिटांनंतर अगदी ट्रान्सपरंट होतात, तुम्ही इथे बघू शकता. आणि आता आपण या प्लेट्स पूर्ण थंड करून घेऊया. जोपर्यंत आपल्या प्लेट्स थंड होते तोपर्यंत एखाद्या स्टीलच्या ट्रेला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड खाली चिटकू नये. जर तुमच्याकडे प्लास्टिकचा पॉलिथिन किंवा पेपर असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही हे पापड अंथरू शकता, पण मी इथे फक्त ट्रे घेतलेला आहे आणि त्या ट्रेमध्ये या प्लेट्स पूर्ण थंड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे पापड काढून घेता येत आहेत. हवं असेल तर एखाद्या चमच्याने सुद्धा तुम्ही याच्या कडा मोकळ्या करू शकता, पण थंड झाल्यानंतर आपोआप हे पापड प्लेट सोडतात. अशा प्रकारे बघा किती मस्त आपला इथे पापड साबुदाणा तयार आहे. आता मी हे जाऊ हे जो पापड आहे एका जो आपला ट्रे आहे त्या ट्रेमध्ये लावून घेणार आहे. बघा म्हणजे ॲट अ टाईम पंचवीस पापड तुम्ही बनवू शकता आणि तेही अवघ्या पाच ते सात मिनिटात फक्त वाफेवर हा पापड शिजवला जातो. ऑलरेडी साबुदाणा भिजवलेला आहे, त्यामुळे यात कच्चापणा राहण्याचं काहीही शंकाच नाही आहे. तर अशा प्रकारे आपले पापड साधारणतः मी एका वाटीपासनं पंचवीस पापड तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे पापड उन्हामध्ये दोन दिवस छान वाळवून घेऊया. तर दोन दिवसानंतर अशा प्रकारे आपले पापड वाळून तयार होतात. तर हे साबुदाणा पापड बघा मस्त असं जरी साईजला लहान असले तर तळल्यानंतर ते अगदी दुप्पट होतात. तर आता आपण अशा प्रकारे छोटे छोटे पापड घरात मुलांसाठी सुद्धा बनवू शकतो किंवा इवन उपवासाला सुद्धा बनवू शकतो. तर आता तळून घेऊया. तर साधारणतः एकच पापड तुम्हाला मी इथे तळून दाखवला आहे, बाकीचे सगळे पापड याच प्रोसेसने मी तळून दाखवणार आहे. म्हणजे चार ते पाच पापड मी तळून एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे आपले हे झटपट आणि इडली पात्रातले पापड साबुदाणा पापड उपवासाचे पापड तयार आहेत. हवं असेल तर यात जिरं पूड टाका, हिरवी मिरचीची पेस्ट टाका आणि जर तुम्ही शेंदूर नमक किंवा सेंधा नमक खात असाल तर तेही ॲड करा. नक्की ट्राय करून बघा, रेसिपी खूप सोपी आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. मस्त प्रत्येक साबुदाणा फुललेला आहे बघा, एक एक साबुदाणासुद्धा अतिशय छानपैकी दिसत आहे. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.